नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुरेश कदम बळीराज्य यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. आपल्या दररोजच्या आहारामध्ये कांद्याला खूप महत्त्व आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये कांदा चाळीला किती अनुदान आहे याबाबत जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपण जून जुलैमध्ये, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आणि उन्हाळी कांद्याची जानेवारी फेब्रुवारीमध्ये लागवड करत असतो. एकाच वेळी कांदा बाजारात आला तर आपल्याला कमी दर मिळतो, त्यामुळे आपले मोठे नुकसान होते. ते होऊ नये म्हणून त्याची साठवणूक करून त्यानंतर हळूहळू कांदा जर विक्रीस आणला तर आपल्याला चा चांगला भाव मिळू शकतो. सर्वसाधारणपणे आपण कांदा जमिनीवर पसरवून ठेवून हा किंवा आपण घरगुती पद्धतीनुसार तयार केलेल्या कांदा चाळीमध्ये कांद्याची साठवणूक करतो, त्यामुळे कांदा सडून मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकते. मित्रांनो, त्यामुळे कांदा लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांनी शास्त्रशुद्ध पद्धतीने कांदा चाळ उभारणी करणे आवश्यक आहे, ज्यामुळे कांद्याची योग्य गुणवत्ता राखली जाईल व तो जास्त काळ टिकेल. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी स्वतःच्या मालकीची जमीन असणे आवश्यक आहे. सातबारावर कांदा पिकाची नोंद असणे आवश्यक आहे, म्हणजेच शेतकऱ्याकडे कांदा पीक असणे बंधनकारक आहे. या योजनेमध्ये वैयक्तिक कांदा उत्पादक शेतकरी, शेतकऱ्यांचा गट, स्वयंसहाय्यता गट, शेतकरी महिला गट, शेतकरी उत्पादक संघ, नोंदणीकृत शेती संबंधी संस्था, शेतकऱ्यांच्या सहकारी संस्था, सहकारी पणन संघ यांना लाभ घेता येईल. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्याकरिता महा डीबीटी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर आपण जाऊन अर्ज करू शकता. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज केल्यानंतर सोडतीत निवड झाल्यानंतर आपल्याला कागदपत्र अपलोड करणे आवश्यक आहे. त्यात सातबारा, होल्डिंग, आधारची छायांकित प्रत, बँक खात्याचा तपशील, हमीपत्र म्हणजेच प्रपत्र दोन, त्याच्यानंतर बंधपत्र प्रपत्र तीन अपलोड करणे आवश्यक आहे. मित्रांनो, पाच, दहा, पंधरा, वीस व पंचवीस मेट्रिक टन क्षमतेच्या कांदा चाळीच्या उभारणीसाठी येणाऱ्या खर्चाच्या पन्नास टक्के किंवा तीन हजार पाचशे रुपये प्रति मेट्रिक टन याप्रमाणे क्षमतेनुसार शासनामार्फत अर्थसहाय्य मिळते. मित्रांनो, शासनाच्या योजनांची परिपूर्ण माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करीत आहे. यात काही सुधारणा करायची असल्यास कृपया कॉमेंट बॉक्समध्ये सुचवा व व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.